राजकारणात विजयाचा आनंद साजरा करणं स्वाभाविक असतं, पण जेव्हा तो आनंद साजरा करताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला थेट धमकीवजा इशारा दिला जातो, तेव्हा ते प्रकरण केवळ स्थानिक राहत नाही, तर ते संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनतं. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नेमकं हेच घडलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला आणि भाजप नेते Rajan Patil यांच्या पॅनलचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झाला. या विजयाच्या जल्लोषात Rajan Patil यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी कॅमेरासमोर बोट नाचवत अजित पवारांना उद्देशून एक विधान केलं आणि त्यावरून आता महायुतीत मोठा भडाका उडाला आहे. अजित पवार सगळ्यांचा नाद करा, पण अनगरांचा नाही, हे वाक्य सध्या सोशल मीडियावर आगीसारखं पसरलं आहे. या एका वाक्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोनही गटांनी म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट यांनी मतभेद बाजूला ठेवून बाळराजे पाटलांवर चौफेर हल्ला चढवला आहे. एका बाजूला सत्तेचा माज असल्याची टीका होत आहे, तर दुसऱ्या बाजूला लिंबू टिंबू आणि वाया गेलेली कार्टी अशा शब्दात वाकयुद्ध रंगले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण हाय व्होल्टेज राजकीय ड्राम्याचे विश्लेषण करणार आहोत. बाळराजे पाटलांच्या या विधानाचे राजकीय पडसाद काय उमटले? उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद होण्यामागे नक्की कोणते तांत्रिक कारण होते की त्यामागे काही राजकीय कारण होतं? आणि 63 वर्षांपासूनची अनगरमधील बिनविरोधची परंपरा लोकशाहीसाठी किती घातक आहे याचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Solapur जिल्ह्यातील अनगर हे गाव गेले काही दिवस एका मोठ्या राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी होते. भाजपचे नेते Rajan Patil यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांनी त्यांना आव्हान दिले होते, पण मंगळवारी जेव्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी थिटे यांना उमेदवारी अर्ज सूचकाची सही नाही या कारणास्तव बाद ठरवलं, तेव्हा अनगरमधील वातावरण एका क्षणात बदललं. अनगर नगरपंचायतीबाहेर Rajan Patil यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष सुरू केला. या जल्लोषात Rajan Patil यांचे थोरले सुपुत्र विक्रांत उर्फ बाळराजे पाटील हे आघाडीवर होते. आनंदात बेभान झालेल्या बाळराजे पाटलांनी कॅमेरासमोर एक अत्यंत आक्रमक विधान केलं. त्यांनी म्हटलं, अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरांचा नाही. हे बोलताना त्यांची देहबोली आणि बोट दाखवण्याची पद्धत थेट आव्हानात्मक होती. विशेष म्हणजे अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्या भाजपमध्ये Rajan Patil सध्या आहेत त्याच भाजपसोबत अजित पवार सत्तेत आहेत. असं असतानाही मित्रपक्षाच्या सर्वोच्च नेत्याला, ज्यांनी राजन पाटलांना एकेकाळी मोठी ताकद दिली होती, त्यांना असे जाहीर आव्हान देणं हे राजकीय वर्तुळात अनेकांना खटकलं आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले. बाळराजे पाटलांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला आहे. पक्षाचे प्रवक्ते Suraj चव्हाण यांनी बाळराजे पाटलांचा समाचार घेताना अत्यंत तिखट शब्दांचा वापर केला. त्यांनी ट्विट करत म्हटलं की गल्लीच्या राजकारणात रेडीचा डाव खेळून जिंकलो, असा माज करणाऱ्या लिंबू टिंबू बाळाने अजितदादांवर बरळणे म्हणजे ईदभर लाकूड आणि हातभर दपली असा प्रकार आहे. सूरज चव्हाण यांनी पुढे इशारा दिला की विजयाचा उन्माद करताना अनगरच्या बाळाने उडता तीर अंगावर घेतला आहे आणि लवकरच या गर्विष्ठ माना झुकतील. म्हणजेच अजित पवार गट या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असे संकेत त्यांनी दिले आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे फायर ब्रँड नेते आणि स्टार प्रचारक अमोल मिटकरी यांनी तर सर्व मर्यादा ओलांडत बाळराजे पाटलांवर हल्लाबोल केला. मिटकरींनी Rajan Patil यांच्या मुलांचा उल्लेख वाया गेलेली मोकाट कार्टी असा केला. ते म्हणाले की ज्यांच्या तुकड्यावर जगलात त्यांच्याबद्दल केलेली मस्तीची भाषा खपवून घेतली जाणार नाही. तुर्तास या अवलादींच्या मस्तीचे वागणे मालकाला भिकारी बनवेल. मिटकरींचा रोख स्पष्ट होता की एकेकाळी अजित पवारांच्या मदतीनेच Rajan Patil मोठे झाले, सहकार परिषदेचे अध्यक्षपद भोगले आणि आता भाजपमध्ये गेल्यावर जुन्या उपकारांची परतफेड अशा भाषेत केली जात आहे. मिटकरींचा रोख स्पष्ट होता की एकेकाळी अजित पवारांच्या मदतीनेच Rajan Patil मोठे झाले, सहकार परिषदेचे अध्यक्षपद भोगले आणि आता भाजपमध्ये गेल्यावर जुन्या उपकारांची परतफेड अशा भाषेत केली जात आहे. या प्रकरणात सर्वात लक्षवेधी प्रतिक्रिया आली ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची. राज्याच्या राजकारणात सध्या अजित पवार आणि रोहित पवार हे एकमेकांचे विरोधक आहेत. मात्र अनगरच्या प्रकरणात काका अजित पवारांच्या सन्मानासाठी पुतण्या रोहित पवार मैदानात उतरल्याचे दिसले. रोहित पवार यांनी राजन पाटलांना उद्देशून एक मार्मिक पोस्ट केली. त्यांनी म्हटलं, आदरणीय Rajan Patil साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, पण आपल्या चिरंजीवांचा अजितदादांवर एकेरी भाषेत टीका करणारा व्हिडिओ बघून अत्यंत वाईट वाटलं. आपण स्वतः एकत्रित राष्ट्रवादीत असताना कधी अशी भाषा विरोधकांसाठीही वापरली नाही. रोहित पवारांनी पुढे भाजपवर निशाणा साधताना म्हटलं की ज्या सत्तेच्या जीवावर अंगात मस्ती येते ती सत्ता येत जात असते. मतचोरीच्या जीवावर भाजपचे उभे राहिलेले सत्तेचे इमले कधी कोसळतील सांगता येत नाही. भाजपच्या नादी लागल्यावर राजकीय संस्कृती आणि महाराष्ट्र धर्माचा विसर पडतोच. रोहित पवारांच्या या भूमिकेमुळे हे स्पष्ट झालं की बाळराजे पाटलांचे वक्तव्य हे केवळ एका पक्षाचा अपमान नसून ते महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला लागलेला बट्टा आहे, अशी भावना विरोधकांमध्येही आहे. आता मूळ प्रश्नाकडे वळूया. बाळराजे पाटील यांनी जो विजय साजरा केला तो विजय नक्की कसा मिळाला? अनगर नगर पंचायतीमध्ये एकूण 17 जागा आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या 17च्या 17 जागांवर Rajan Patil यांच्या पॅनलचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. समोर कोणी उमेदवारच उभा राहिला नाही किंवा ज्यांनी अर्ज भरले त्यांनी ते मागे घेतले. लढत फक्त नगराध्यक्षपदासाठी होणार होती, जिथे उज्ज्वला थिटे यांनी आव्हान दिलं होतं, पण त्यांचाही अर्ज सूचकाची सही नाही या तांत्रिक कारणास्तव बाद झाला. उज्ज्वला थिटे यांचा दावा अत्यंत गंभीर आहे. त्या म्हणाल्या की माझा मुलगा जयवंत याने स्वतः सूचक म्हणून माझ्या अर्जावर सही केली होती. अर्ज भरतेवेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी सूचक कोण आहे असं विचारलेही होते, पण छाननीच्या वेळी त्या रकण्यातील सही गायब झाली.
त्यांनी यासाठी निवडणूक कार्यालयातील CCTV footage तपासण्याची मागणी केली आहे. जर त्यांचा दावा खरा असेल तर हा लोकशाहीचा खून आहे आणि जर खरोखरच सही नव्हती तर एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराकडून एवढ्या मोठ्या संघर्षात इतकी बालिश चूक कशी होऊ शकते, हाही एक संशोधनाचा विषय आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी याला अनगर पाटलांचा पळपुटेपणा म्हटलं आहे. कितीही मोठा बाहुबली असला तरी एका महिलेला घाबरून त्यांनी रडीचा डाव खेळला, अशी टीका त्यांनी केली आहे. अनगर नगर पंचायतीच्या या प्रकरणातून महाराष्ट्राच्या राजकारणातील काही कडवे सत्य समोर येतात. पहिलं म्हणजे ग्रामीण भागात आजही बिनविरोध निवडणुकीच्या गोंडस नावाखाली एक हाती वर्चस्व आणि दंडेलशाही कशी चालते याचे अनगर हे ज्वलंत उदाहरण आहे. 63 वर्ष एकाच कुटुंबाची सत्ता असणे आणि विरोधी उमेदवारच उभा न राहणे हे निकोप लोकशाहीचे लक्षण नक्कीच नाही. दुसरं म्हणजे राजकीय निष्ठा किती वेगवान बदलतात. काही दिवसांपूर्वी अजित पवारांचे गुणगान गाणारे Rajan Patil आणि त्यांचे पुत्र आज भाजपमध्ये जातच त्याच अजित पवारांना धमकवण्याची भाषा करत आहेत. तिसरे आणि महत्त्वाचं म्हणजे सत्तेशी नशा. बाळराजे पाटलांच्या देहबोलीतून जो दर्प दिसत होता तो सत्तेचा होता, पण अमोल मिटकरी आणि रोहित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे सत्ता अमर नसते. आज अर्ज बाद करून तांत्रिक विजय मिळाला असेल, पण नैतिकतेच्या लढाईत अनगरच्या या राजकारण्यांनी नक्कीच काहीतरी गमावलं आहे. आता यावर अजित पवार स्वतः काय प्रतिक्रिया देतात, आपल्या शैलीत काही कृती करतात हे पाहणं औत्सुकतेचे ठरेल. कारण अजित पवारांचा इतिहास सांगतो की ते अपमान सहजासहजी विसरत नाहीत.